पहिला चेंडू, सहा षटकांचा सामन्याचा पहिला चेंडू या ठिकाणी उजव्या हाताने मारा करतोय. सुंदर चेंडू, पहिला चेंडू, हो हो हो, हडपण निश्चितपणे होती. नॉन स्ट्राईक एंडचा फलंदाज काही पावला निश्चितपणे ऑलराऊंड खेळाडू म्हणून ओळखला जातो. पुन्हा एकदा आदित्य पंचप या ठिकाणी sagar patil यांच्या डाव्या उजव्या हाताने मारा करतो. यावेळी चेंडू मध्ये हो, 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 हो. पहिल्या चेंडू मध्ये दुसऱ्या चेंडू या ठिकाणी विकेट गमावली जाते. बॅक टू the pavilion होतो, तो पहिला धक्का दिला जातोय. Aryan back to the pavilion. तर निश्चितपणे या ठिकाणी जाताना पहिल्या दिवशी अश्रू आले होते की आम्ही सेमी फायनल पर्यंत भाटी इलेव्हन ओणी भाटी संघाचा. पुन्हा एकदा आदित्य वारे उजव्या हाताने मारा करतोय, राऊंड मारा करतोय. यावेळी मात्र उजव्या यष्टीच्या बाहेरचा चेंडू, परंतु एवढा बाहेर नाही की पंच ओपन करणं बाकी आहे ते म्हणजेच यावेळी भाटी संघाचं. यावेळी चेंडू बॅटची कडा घेऊन जातोय तो. महत्वपूर्ण सामना ग्रँड फिनाले चमचमती ट्रॉफीसाठी. यावेळी सुंदर क्षेत्र पाहायला मिळते. पुन्हा एकदा प्रज्योत, एकदा डॉट चेंडूच्या साथीने सोहम तयार झालाय. समोर आहे तो पुन्हा एकदा वारे. यावेळी मात्र पुन्हा एकदा अंतिम सामना आपण पाहत आहे. मुन्ना देसाई सावर्डे विरुद्ध भाटी इलेव्हन ओणी भाटी. आता मात्र फटका सरला स्क्वेअर लेगच्या दिशेने. झेल पकडला जाणार का? येस, झेल पकडला जातोय. दुसरा धक्का सावर्डे संघ आपण पाहताय. राईट हँड ओव्हर the विकेटने मारा सौरभ आपल्या षटकातील पुढचा चेंडू. मिथिल आलाय. मिथिलचा सुद्धा फटका फसला या ठिकाणी. पाहायचा झेल, झेल घेतला जातोय. मिथिलला सुद्धा माघारी परताव.
आपलीच आहे फलटण.
पुन्हा एकदा अलॉंग the कार्पेटचा फटका. एक चांगलं क्षेत्ररक्षण सजवलं जात आहे. अलॉंग the कार्पेटचा फटका या ठिकाणी शॉर्ट मिड विकेट. एक चांगला आक्रमक फलंदाज सोहम, गोलंदाजी marker Saurabh. Right hand over the विकेटने मारा. आता मात्र उजव्या यष्टी बाहेरचा चेंडू होता, हलक्या हाताने कट केलाय.
शिव्या घाला.
पॉइंटच्या दिशेनं एक धाव नक्कीच पूर्ण. धन्यवाद. पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेनं
करायचं
रक्तदान करायला ते पाहिजे.
हा चांगला फटका पाहायला मिळतोय. अलॉंग the कार्पेटचा ड्राईव्ह कव्हर्सच्या दिशेनं साधला. धन्यवाद कैलास दादा धर्म यांना. पुन्हा एकदा
शंभर रुपयाची.
हलक्या हातानं कट केलाय. बॅकफूट पॉइंटला एक धाव नक्कीच पूर्ण केली जाईल. पाहायला गेलं तर यावेळी तिसऱ्या षटकासाठी गोलच्या मार्गावर दिसतोय. पंचांना क्रॉस करतोय, उजव्या हाताने मारा करतोय. पहिला चेंडू यावेळी मात्र सुंदर फटका पाहायला मिळतोय. विशाल, एक एक धाव या ठिकाणी महत्वपूर्ण आहे ती म्हणजेच भाटी इलेव्हन भाटी संघाचा. पाहूया दत्तप्रसाद सावंतचा पुढचा चेंडू. यावेळी मात्र एक चांगला फटका पाहायला मिळतोय कव्हर्सच्या दिशेने. नॅशनल त्यामुळे चेंडू परत फिरतोय. मात्र ओहो, हा ना हा ना, विशालला दुसरी धाव घ्यायची होती. धावसंख्या बाजूला फलंदाज आर्यन झेलबाद, गोलंदाज आदित्य प्रज्योत झेलबाद, झेल वेणू, गोलंदाज सौरभ, तर निक मिथिल कॉट अँड बोल्ड गोलंदाज सौरभ. सिंगल धाव विशालच्या खात्यामध्ये जमा होईल. विशाल पोचतो वैयक्तिक तीन या धावसंख्येवर. तर इथून काही आक्रमक जोखीमीचे फटके सुद्धा घ्यावे लागतील. यावेळी मात्र जोखीम उठवले. चेंडू जातोय जातोय. ओ हो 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 हो, बोल्ड केलं. चेंडू बॅटन आणि पॅड मधून गॅप जो राहिला होता त्या गॅप मधून यष्टांना आदळला होता.
ब्रॉडहॉक म्हणाला, सरजी, मला या चेंडूवर तुमचा ऑटो हवा आहे, सही हवी आहे आणि सही घेण्यासाठी या ठिकाणी तो तिथं पोहोचलाय. बाकीचं विवरण निश्चितपणे यानंतर आपल्यापर्यंत पोहोचवतोय. जाऊया मॅचच्या दिशेने. यावेळी साई प्रसाद निघाला, उजव्या हातानं मारा करतोय. यावेळी मात्र एक चांगला फटका खेळायचा होता, परंतु चेंडू जातो तो जाळी क्षेत्राच्या दिशेने. एक धाव जरूर मिळणार आहे, ती म्हणजेच या ठिकाणी फलंदाज अर्थात समोर आहे तो म्हणजेच.
हॅलो सर, दोन मिनिटं थांबवतो. या ठिकाणी सन्माननीय प्रतीक ठाकूर यांचं सुद्धा आगमन झालंय. आपल्याला विनंती आहे, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय.
यावेळी पुन्हा एकदा जोरदार प्रहार करायचा बॅट जातो पुन्हा एकदा साईकडे.
हॅलो, प्रत्येक षटकारासाठी प्रणवदादा कोळेकर यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपयाचे पारितोषिक असणार आहे. प्रत्येक षटकारासाठी, दोन्ही संघांसाठी प्रत्येक षटक.
या ठिकाणी मैदान गाजवलंय मागच्या दिवसातील, आता पाहायचं आहे गाजवलं जाणार का? पुन्हा एकदा तितक्या ताकदीचा संघर्ष केला जातोय. गोलंदाजी मार्कवर आदित्य वारे काय गोलंदाजी करतोय, सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. वैयक्तिक दुसऱ्या षटकासाठी पुन्हा एकदा स्वतः कर्णधार आदित्य वारे गोलंदाजी मार्कवर आलाय. पाहायचंय कशा प्रकारे गोलंदाजी केली जाईल. आतापर्यंत दोन चेंडूंवरती एक धाव खर्च करतोय. धावसंख्या पाहताय आपण तीन गड्यांच्या मोबदल्यात अकरा. षटकातील पुढचा चेंडू आता मात्र विशालाचा फटका फसलाय त्या ठिकाणी. झेल होणार का? काव कॉर्नर रिजनला थोडस अडचण निर्माण होते. दुसऱ्या धावेसाठी धावलं जातंय सोहम यांनी विशालाच्या माध्यमातून. दोन आहेत गोलंदाज आदित्याच्या माध्यमातून. वैयक्तिक दुसरं षटक चालू आहे आदित्याचं. आता मात्र पुन्हा एकदा फटका सजवण्याचा प्रयत्न केला जातोय. अलंग कार्पेटचा फटका लॉंग ऑन रिजनला दुसऱ्या धावेसाठी डेंजर एंड पकडला गेला असता सोहम, परंतु थ्रो गॅदर केला जात नाहीये. गोलंदाज आदित्याच्या संघाकडून एक चांगला संघ बांधणीचं काम आतापर्यंत विशालने केलंय. नक्कीच निकेतन जो रबाडा म्हणून काहीतरी करावं लागेल विशालला. आपल्या षटकातील पुढचा चेंडू आता मात्र वाईड यॉर्कर काय चेंडू आलाय. चालू षटकातील अंतिम चेंडू असेल आदित्य याचा विशालसाठी. आता मात्र फटका साधलाय, परंतु फटक्यात ताकद कमी पाहायला मिळते आणि झेल पकडला जातोय. खेळ संपला. विशाल देणगी या ठिकाणी प्राप्त होते. मंडळातर्फे निश्चितपणे सुर्वे साहेब मी धन्यवाद देतो. जाऊया मॅच. साई प्रसादचा पहिला चेंडू असेल चौथ्या पाचव्या षटकातील दत्तप्रसाद तो म्हणजे सोहम. पुन्हा एकदा सोहमसाठी पुढचा चेंडू उजव्या हाताने. यावेळी मात्र काय व्हेरिएशन पाहायला मिळतंय. दत्तप्रसाद सावंत मॅच चार धावा, दत्तप्रसादने सहा धावा. पुन्हा एकदा तो दत्तप्रसाद यावेळी उजव्या बाहेरचं ब्रह्मास्त्र निश्चितपणे परतून लावलं ते म्हणजेच सोहमने एक धाव जमा करतो. सोहम एकेरी धावसंख्येने संघाची धावसंख्या एकने बदलते सोळा पर्यंत मजल. बिग मॅच अंतिम सामना पन्नास हजार रुपये व आकर्षक चषक दोन हजार पंचवीस चा विजेतेपद कोणाच्या नावावर जाईल हा ठरवणारा सामना या ठिकाणी पाहतो मित्रांनो. मुन्ना देसाई सावर्डे विरुद्ध भाटी इलेव्हन भाटी यांच्यामध्येच कॉन्फिडन्स निश्चितपणे विशालच्या मनामध्ये आहे, पण कॉन्फिडन्सला या ठिकाणी प्रूव्ह करावं लागेल विशालला अर्थात भाटी संघाला. यावेळी कॉन्फिडन्स कॉन्फिडन्सने जातो चेंडू सीमारेषा बाहेर सहा धावांसाठी. वा भाई वा, विशाल ओणी भाटी ओणी संघाचा विशाल फायर होतो ते म्हणजेच विशालला माफ करा, सौरभला या ठिकाणी मिळत आहेत ते म्हणजेच सातशे रुपये.
आई सौदी आहे.
हा लागेल पुन्हा एकदा सौरभसाठी या षटकातील पुढचा चेंडू. यावेळी मात्र चेंडू जाईल तो जाळी क्षेत्राकडे. निश्चितपणे एक धाव या ठिकाणी जमा होईल. काय कॉन्फिडन्स स्वतःवर असणं गरजे गरजेचं असतं. जगाने काही होता. यानंतर निश्चितपणे पुन्हा एकदा जातो ते साईकडे.
फायनल त्या लवकर पण त्या गेममध्ये जातो ना ते फायनलच.
बॉलरचं नाव पोहोचवायचं आहे.
कोण व्हायला
पाहायचंय ताकदीचा संघर्ष सौरभ याच्या माध्यमातून केला जाईल का? थोडस तिथून पुढे धावगती घेतली जाईल गोलंदाजी करीत असताना अदनान याच्या माध्यमातून. पुन्हा एकदा चेंडू हवेत पाहायचाय. चेंडू हवेतल्या हवेत विराम मिळणार का? चेंडू चाललाय षटकारासाठी.
ठीक आहे. तीन मारणार मारणार अजून दोन मारू
सहा धावा. नक्कीच पुन्हा एकदा चार चेंडूंवरती किती चेंडू सीमा पार केले जातील? राईट हँड ओव्हर the विकेटने मारा. अदनान वरती आक्रमण चढवलं जातंय. पुन्हा एकदा फटका खेळण्याचा प्रयत्न केला जातोय. फाईन लेगच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झाला. दोन जर षटकार खेचण्यात यश मिळालं तर नक्कीच भक्कम स्थितीत पाहायला मिळेल भाटी संघ.
त्याला विचार ना, त्याला कसं करते, मला फोन पण मला मला पण मेसेज येते.
आता मात्र दंड दिला जातोय गोलंदाजी मार्कवर अदनान याला इलेव्हन सावर्डे संघाचं.
का बे
आणि तदनंतर आता मात्र फटकेबाजी.
आता द्यायलाच आहे.
हो हो आता मात्र फसवलंय. काय गोलंदाजी, व्हेरिएशनचा चेंडू पाहायला मिळतोय.
कर लगेच कर.
फसवलं गेलंय फलंदाजाला अदनानाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा फसवण्याचा प्रयत्न केला जातोय. शफल झालाय फलंदाज. आपली जागा स्वतः चेंडू फेकलाय आणि चालू षटकातील अंतिम चेंडू. पहिल्या इनिंग मधील हा अंतिम चेंडू असेल. पुन्हा एकदा फसवलाय. काय गोलंदाजी केली जाते, सुरेख गोलंदाजी आणि धावबाद पकडला जातो स्वप्नील याला. सहा षटकांचा खेळ संपतोय. सहा षटकाखेरीज फक्त आणि फक्त एकतीस धावा. ड्रीम स्टार्ट झालाय, सुरू ड्रीम झालंय. पाहायचं आता मात्र सत्यात उतरवण्यात यश मिळेल का? पहिल्या चेंडूवरती जैन क्षेत्राच्या दिशेनं फटका साधला एका धावेसाठी. एका धावेने श्री गणेशा केला जातो इलेव्हन भाटी संघाने. षटकातील पुढचा चेंडू आता मात्र चांगल्या प्रकारचा चेंडू आहे आणि अशा प्रकारच्या चेंडूची फेकी करावी लागेल. सावर्डे संघाकडून चांगली गोलंदाजी, तिखट मारा केला गेलाय. आता मात्र पुन्हा एकदा फटका साधला स्क्वेअर लेगच्या दिशेनं. वन बाउन्स चेंडू कलेक्ट केला जाईल. पाहायचा दुसऱ्या धावेसाठी वेणू धावणार का? साहिल नाकारतोय. चांगला नवोदित खेळाडू म्हणून या साहिलनं कमी वयामध्ये आपलं नाव क्रिकेट क्षेत्रावरती कोरलं गेलंय. सावर्डे चिपळूण तालुक्यातील एका चांगला खेळाडू म्हणून ज्याची ओळख आहे असं साहिल स्ट्राईक एंडला आपल्याला पाहायला मिळेल.
साहिल
धावसंख्या दोन,
साहिल सुर्वे की साहिल ज- हे साहिल
बिनबाद दोन अशी धावसंख्या राईट हँड ओव्हर the विकेटने.
नाही
साहिलचा सुद्धा फटका एक चांगला सेन्सिबल क्रिकेट, फक्त दिशा दिली गेली या फटक्याला दुसऱ्या धावेसाठी. डेंजर एंडला पाहायचा, वेणूला पकडलं जाईल का? दोन धावा सुरक्षित पूर्ण केल्या जात आहेत. चांगली रनिंग बिटवीन the विकेटची त्याच्या वेगानं धाव घेतली.
महत्वपूर्ण सामना असेल, अंतिम सामना, ग्रँड फिनालेचा सामना पाहतोय. आणि आता मात्र ज्या ठिकाणी सिंगल डबल धावा जमा केल्या जात होत्या त्या ठिकाणी फटका सजवण्याचा सौरभ्याच्या माध्यमातून विकेट घ्यावी लागेल. सावर्डे संघाला जर बॅकफुटला पाठवायचं असेल तर नक्कीच या ठिकाणी विकेट प्राप्त करावे लागतील. भाटी संघाला पाहायचा आहे कोणता गोलंदाज हा विकेट प्राप्त करण्यात यश मिळवेल भाटी संघासाठी. दरम्यान पहिलं षटक संपतंय. पहिल्या षटकांती पाचची सलामी दिली जाते. मुन्ना देसाई ओळखला जातो. कमी वयामध्ये निश्चितपणे ग्लॅमर ज्याला मिळालंय तोच साहिल या ठिकाणी खेळताना आपण पाहतोय. अर्थातच याला मी जर पहिल्यांदा पाहिलं असेल तर खाट्याला पहिल्यांदा संधी दिली होती, परंतु पहिल्या सामन्यामध्ये रनआउट झाला आणि त्यावेळी बऱ्याच जण म्हणत होते की याला कशाला आणलंय बिपिनने, परंतु दुसऱ्या सामन्यामध्ये संघ अडचणीत सापडला होता. यावेळी मात्र गोईंग गोईंग गॉन, चेंडू जातो सीमा पार सहा धावांसाठी. त्या क्षणाची मी कोणत्या क्षणाची आठवण. गोलंदाज विशाल राईट हँड ओव्हर the mark करतोय. पुन्हा एकदा अलॉंग the कार्पेटचा फटका पाहायला मिळतो. एक धाव तर जरूर मिळणार, दुसऱ्याचा प्रयत्न होतो का पाहावं लागेल. थोडासा प्लंबिंग होत आहे, त्याचा परिणाम म्हणून या ठिकाणी दोन धावा जरूर मिळतात, त्या म्हणजेच साहिलला. तर त्या सामन्यामध्ये मुर्तोड्याला थोडंसं अडचण याला पाठवलं गेलं. कमी चेंडू होते आणि जवळजवळ एक्केचाळीस धावाची धुवाधार खेळी करून आठ चेंडूमध्ये तो सामना यांनी जिंकून दिला होता. तोच साहिल या ठिकाणी खेळताना आपण पाहतोय. तर एक मोठी खेळी, ज्या क्रीडांनी साहिलची खेळी पाहिली नसेल त्यांच्यासाठी याच स्पर्धेमध्ये सोळा चेंडूमध्ये त्रेसष्ट ही नाबाद खेळी या साहिलची या गंगामाता स्पर्धेमध्ये या सीझनला आता आपण दोन दिवसापूर्वी पाहिला असाल. नक्कीच पुन्हा एकदा विशाल याचा पुढचा चेंडू, यावेळी जोरदार प्रहार. आता मात्र थोडासा विशाल सुद्धा सांगतोय, सर मी सुद्धा काही कमी केलं नाहीये, मी दापोलीहून या, या ठिकाणी खेळायला आलो. ओणी भाटी संघाचा मलाही आधारस्तंभ म्हटला जातं. खारवी समाजामधील एक जबरदस्त गोलंदाज म्हणून माझ्याकडे सुद्धा पाहिलं जातं, म्हणून या ठिकाणी अतिशय चांगलं पृथक्करण देण्याचा प्रयत्न करतोय विशाल. यावेळी पुन्हा एकदा जोरदार प्रहार बांधून ठेवलाय. ऑफस्टंपच्या बाहेर वारंवार खेळवतोय तो म्हणजे विशाल. धन्यवाद सावंत सर. गोलंदाजी मार्कवर आर्यन आलाय. पहिल्या चेंडूवरती एक चाबूक शॉट अलंग कार्पेटचा फटका, वाईल्ड एशिया स्क्वेअर लेगच्या दिशेनं फटका सधलाय. एक धाव पूर्ण केली जाते वेणू याच्या माध्यमातून. एका धावेने धावसंख्या ट्रबल, धावसंख्या चौदा. दोन्ही संघांना सूचना असेल, सामना संपल्यानंतर कोणत्याही खेळाडूने स्टंपला हात लावायचा नाहीये. त्या ठिकाणी आमचे पंच हे स्टंप घेऊन येतील. दोन्ही संघ आपण लक्ष द्या, स्टंप कोणीही काढायचे नाहीयेत. दरम्यान पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर आर्यन याने चांगली गोलंदाजी केली. आता मात्र त्या गोलंदाजीवरती प्रहार साधलाय. चेंडू सीमारेखा पार गेलाय का? जाहीर क्षेत्राच्या दिशेने चाललाय. साहिलचा चांगला फटका साधला होता. थोडी फटक्याची दिशा त्यांना केलेला संघर्ष आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल.
समोरची कोणपरी
दरम्यान आता मात्र पुन्हा एकदा त्याच प्रकारचा ऍक्शन रिप्ले फटका, परंतु आता मात्र फटक्याची दिशा योग्य आहे का पाहणं गरजेचं असणार, परंतु पुन्हा एकदा ऍक्शन रिप्ले फटका सजलाय. जाहीर एकवीस चेंडू सोळा धावेची गरज असताना एकविसावा चेंडू. आता मात्र फटका फसलाय. झेल पकडला जाईल का पाहायचाय. झेल पकडला जात नाहीये, परंतु प्रयत्न चांगला केला जातोय सोहम याच्या माध्यमातून. तिसऱ्या धावेसाठी नाकारलं जातंय आपल्या संघासाठी. या ठिकाणी आपण पाहताय मित्रांनो, चार धावा वाचवण्यात एक धावसंख्या अठरा.
ए वेनू, ए वेनू,
तर दुसऱ्या साईडला बब्बर शेर मैदानाच्या दिशेने चाललाय. साहिल बाद झालाय, त्याच्यानंतर त्याची जागा घेण्यासाठी दाखल झालाय मुन्ना देसाई इलेव्हन संघाकडून फलंदाज दत्तप्रसाद सावंत उर्फ दत्तू कमांडीचे मार्कवर कमालीची गोलंदाजी. आर्यन राईट हँड ओव्हर the विकेटने मारा करण्यासाठी सज्ज झालाय. एक विकेट सुद्धा प्राप्त झाले आर्यन याला.
काय सोडून येत माझी सगळं पैसा घेतो.
दत्तूसाठी आपल्या षटकातील पुढचा चेंडू, अंतिम चेंडू. दत्तूने सुद्धा फटका सजवलाय. का कॉर्नर रिजनला झेल घेणं गरजेचं होता, प्रयत्न केला जातोय. झेलपर्यंत थोडासा पुढे पोहोचलाय. धावत पकडला जाईल का पाहायचंय. एकच धाव पूर्ण केली जाते.
अठरा ball.
Thank you thank you D J. अर्थातच यावेळी मात्र गोलच्या मार्गावर आपण पाहतोय तो म्हणजेच राज. जबरदस्त या स्पर्धेमध्ये राज केलाय ज्या गोलंदाजाने, तोच राज यावेळी डाव्या बरोबर वरून जाणारा चेंडू या ठिकाणी निर्धाव घेण्यामध्ये यश मिळतंय. दत्तप्रसाद सावंत, मॅन फ्रॉम सावर्डे. या गुहागर तालुक्यामध्ये अनेक मैदानावर दत्तू सावंत आपण पाहत आहे. पण खास करून जर म्हटलं तर सावर्डे पट्टा असू दे, रत्नागिरी चॅम्पियन ट्रॉफी असू दे, खेड येथे होणारा भगवा चषक असू दे, चिपळूणचे पवन तलाव मैदान असू दे, या ठिकाणी मोठ्या मोठ्या स्पर्धेमध्ये खेळणारा लाख मोलाचा खेळाडू म्हणून दत्तू सावंतला ओळखला जातो. यावेळी मात्र जोरदार प्रहार करता बॅट आणि चेंडूचा संपर्क होत नाहीये. बाकीचं काम चोख बजावलं जात आहे ते म्हणजेच यष्टीरक्षकाकडून चेंडू परत केला जातोय तो गोलंदाज अर्थातच राज याच्याकडे. ध्येय गोल निश्चितपणे दोन्ही संघाचा आहे. पन्नास हजार रुपये यावेळी गोलच्या रूपामध्ये दिसत आहेत ते म्हणजे दोन्ही संघाला. पाहूया गोल कोणाचा पुढे होतो. यावेळी मात्र गोल निश्चितपणे पूर्ण करण्याच्या इराद्याने चेंडू जातोय सीमारेषे बाहेर म्हणता येणार नाही. शब्द तो इतिहास वाचतात.
काय शब्द आहे.
पाहूया या ठिकाणी वेड्यासारखं खेळावं लागेल, वेड्यासारखी गोलंदाजी करावी लागेल. यावेळी मात्र डाव्या उजव्या यष्टीच्या बाहेरचा चेंडू शेवट क्षणी पाहिला, हलक्या हाताने या ठिकाणी ढकलतो तो म्हणजेच पॉईंट आणि कव्हरच्या मध्ये चेंडू जातोय. एक धाव मिळते ती दत्तू सावंतला, एक धाव पुस्तकाच्या धड्यात. अर्थातच यावेळी वेणू आणि एकशे पन्नास प्रति तासाचा चेंडू हाताळण्याची ताकद वेणूकडे मित्रांनो अनेक वर्ष आपण पाहतोय.
अरे
गोइंग, गोइंग, गोल, चेंडू जातो सीमा पार. लॉंग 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 षटकाराची नोंद करतोय वेणू मॅन फ्रॉम सावर्डे. वा भाई वा वेणू, काय जबरदस्त फटका इकडे पाहायला मिळतोय आणि षटकाराने धाव मजल जिंकण्यासाठी फक्त आणि फक्त
झाला.
ए याला संधी देऊ नको.
पाच धावांची गरज.
या ठिकाणी.
सन्माननीय रोहनदादा भोसले आणि सर्व मित्रपरिवार या ठिकाणी आलेले आहेत. मनापासून आपलं हार्दिक स्वागत. आपण सर्वांना विनंती करतो, आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचे. रोहनदा, गंगामाता क्रीडा मंडळाच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत. आपल्याला विनंती करतो, आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय.
पुन्हा एकदा या षटकातील पुढचा चेंडू, यावेळी मात्र चेंडू जातो जाई क्षेत्राकडे. वेणूच्या खात्यामध्ये एक धाव जमा होईल. एकेरी धावसंख्येने संघाची धावसंख्या बदलते, धावसंख्या पोचते ती म्हणजेच अठ्ठावीस पर्यंत मजल. चार चौथं षटक या ठिकाणी समाप्त होत आहे आणि चौथ्या षटकानंतर धावसंख्या अठ्ठावीस पर्यंत मजल. या षटकामध्ये पाहायचं आहे बारा चेंडू आणि चार धावेची गरज असताना गोलंदाजी मार्कवर आर्यन याला पाहतोय.
असते क्षमता आहे.
राईट हँड वर विकेटने मारा आर्यन. पहिला चेंडू आता मात्र वेगवान चेंडू पाहायला मिळतोय. जोरदार फटका खेळण्याचा प्रयत्न केला जातोय. अशा प्रकारचा सामना आपण पाहिला स्वयंभू गजानन अंजनवेल आणि मुन्ना देसाई
आम्हाला आम्ही शेवटच्या वरला
काढण्यात यश मिळालं सावर्डे संघाला. आणि ती आता मात्र पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे चेंडू, चांगल्या प्रकारे फटका साधलाय. जाहीर सामना शेवटच्या चेंडूपर्यंत गेला आणि जर शेवटच्या चेंडूवरती षटकार मारला तर एक हजार पाचशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी लावलं गेलं होतं.
हबा हबा वेलूला आउट केला फुकट.
परंतु या ठिकाणी इरादे वेगळे पाहायला मिळत आहेत. मुन्ना देसाई इलेव्हन संघाचे धावसंख्या बरोबरीच पाहायला मिळते. एका धावेची गरज असणार आहे. गोलंदाजी मार्कवर आर्यन. एका धावेची गरज असताना फलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतोय दत्तू. फटका साधलाय. गंगा माता क्रीडा मंडळ कोंडकारुळ आयोजित भव्य ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धेचा चॅम्पियन संघ ठरतोय तो म्हणजे मुन्ना देसाई इलेव्हन संघ. खूप खूप अभिनंदन. उपविजेता पदाचा मानकरी भाटी इलेव्हन ओणी भाटी संघ, आपले सुद्धा हार्दिक हार्दिक अभिनंदन.